बातमीपत्र सविस्तर पाहूया. बातमी आहे पावसासंदर्भातील. विदर्भ आणि मराठवाड्याला पावसानं झोडपलंय. परभणी, नांदेड, यवतमाळमध्ये जोरदार पाऊस सुरू आहे, तर वर्धा नदीला पूर आलाय. नागरिकांच्या घरामध्ये देखील पाणी शिरलेलं आहे. तर परभणी, नांदेड, यवतमाळमध्ये जोरदार पाऊस सुरू आहे. अनेक ठिकाणी घरांमध्ये पाणी गेलेलं आहे, घरांचं नुकसान झालेलं आहे. वर्धा नदीला पूर आलेला आहे आणि अनेक लोकांच्या घरी पाणी शिरल्यामुळं घरगुती साहित्यांचं नुकसान झालेलं आहे. हे दृश्य आपण पाहतोय. विदर्भ मराठवाड्याला पावसानं झोडपलेलं आहे. अनेक ठिकाणी पूर आलेला आहे, पाणी साचलेलं आहे, तर जनजीवन विस्कळीत झाल्याचे दृश्य आपण या टीव्ही स्क्रीनवरती पाहतोय. विदर्भ मराठवाड्याला पावसानं झोडपलेलं आहे. आणि दरम्यान हिंगोलीमध्ये सुद्धा मुसळधार पाऊस झालेला आहे. हिंगोलीतल्या पावसाच्या परिस्थितीचा आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी श्रीधर वाळवंटे यांनी, पाहूयात.
आठ दिवसाच्या प्रतीक्षेनंतर हिंगोली जिल्ह्याभरामध्ये पावसाला मोठ्या प्रमाणात सुरुवात झालेली आहे. आता हिंगोली जिल्ह्यातील कळमनुरी असेल, सेनगाव असेल, औंढा असेल, हिंगोली असेल आणि वसमत शहर आणि वसमत परिसरातील असलेल्या बळेगाव आणि विरेगाव या गावाला सतर्कतेचा इशारा देखील दिलेला आहे. आणि या ठिकाणी नागरिकांचा या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पाणी आल्यामुळे शेतीचं देखील मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. मी उभा आहे बळेगाव परिसरातील या शेतामध्ये आणि या परिसरातील शेतकरी जे आहेत आपल्या सोबत आहेत, त्यांच्याकडून या ठिकाणी जाणून घेऊयात कशा पद्धतीची या ठिकाणी पाऊस पडलेला आहे, काय सांगाल, काय अडचणी आहे?
हा, खूप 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 पाऊस झाला, खूप. लय हा एसीचा पूल पाहिजे तिथं. हिरेगाव, बळेगाव हे रस्ता बंद झाला. सोयाबीन गेले चक, काहीच राहील नाही सोयाबीन मध्ये.
या ठिकाणी सोयाबीन देखील गेलेला आहे. येणारा जो पूल आहे ते कशा पद्धतीने पाहिजे, काय सांगाल, काय?
सर्व गावकरी, हिरेगाव आणि बळेगाव गावकरी सर्वांची विनंती आहे की हा पूल थोडा उंची यांची वाढवून हा पूल एसी करण्यात यावा. हा सर्व गावकऱ्याची गावकऱ्यातर्फे सर्वांना विनंती आहे प्रशासनाला.
आपण पाहिलं की बळेगाव आणि विरेगाव या गावाचा या ठिकाणी संपर्क देखील तुटलेला आहे. आता याच परिस्थितीमध्ये प्रशासन या शेतकऱ्यांना कसा धीर देणार, किती मदत करणार हे देखील पाहणं तितकंच गरजेचं आहे. श्रीधर वाळवंटे, Jai Maharashtra News, हिंगोली.